नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Aarvish आणि Aarvish आणि Okay मंडळी, मला आज तुम्हाला एक गुड न्यूज शेअर करायची आहे.
Mumma. Mumma.
काल मंडळी मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मी तुम्हाला एक गुड न्यूज देणार आहे, बट ॲक्च्युली ते आम्ही नंतर हॉटेलला गेलो, घरातले काम, त्याच्यामध्ये मग मला म्हणजे ते व्हिडिओमध्ये सांगायचं राहून गेलं. मग म्हटलं ठीक आहे, आज आपण तुम्हाला सांगते. मंडळी, काल काय झालं माहिती आहे का? काल संध्याकाळी मी तुम्हाला सांगितलं की दिवसभर लाईट नव्हती. मग आम्ही घरामध्ये नव्हतो, दरवाजा उघडा ठेवला होता आणि सतत बाहेर बाहेर येणं जाणं वगैरे चालू होतं आमचं. आज Aarvish खूप रडत होता, मग त्याला बाहेर घेऊन फेरा मारत होती मी रात्री. मला असं वाटतं एक 6, 6, सव्वा मग 6, 6:30 वाजता मी राऊंड मारत होते बाहेर Aarvishला घेऊन. तर मला आमच्या इथले दादा बोलले की ताई म्हणे तुमचा मिठू उडून आलाय का बाहेर, जरा बघा. तर मी बोलले की आमचा मिठू नाही उडू शकतं, कारण त्याला पंख नाही, त्याला नाही उडता येत, असं मी त्या दादांना सांगितलं. पण मग मी बघितलं तर तिथे ना लाईटीची वायर असते ना, ती एक सिम्पलशी वायर होती, त्या वायरीवरती मिठू बसला, म्हणजे मिठू बसलेला होता. हो बेटा. तर मग त्या वायरीवरती मिठू बसलेला होता. तर मी त्याला पहिले तर खूप आवाज दिला की मिठू ये, मिठू ये, मिठू ये म्हणून असं. तर हां छान आहे. मिठू ये, मिठू ये म्हणून खूप आवाज दिला, पण तो काही येतच नव्हता. तर मला आणि त्याला कावळे खूप टपले होते मारण्यासाठी, आणि खूप घाबरलेला असं एकदमच कावरा बावरा ओरडत होता आणि खूप म्हणजे असं एकदम पॅनिक झालेला पोपट मी पाहिला तिथे. तर मग मी काय केलं, मिठूला घेऊन गेली. माझ्यासोबत एक मुलगा होता, लहान मुलगा होता, तो पण Aarvish सोबत खेळत होता. मी त्याला बोलली जा मिठूला घेऊन ये. मग मी त्या मिठूला मिठू दाखवला, आपला मिठू काही ये ये म्हणून असं केलं, तरी तो पोपट आला नाही. त्याला मिरची दाखवली, टमाटर दाखवलं, तरी नाही आला. आणि मग मी म्हटलं जाऊ दे, शेवटी त्याचं नशीब आहे, त्याला जिकडे जायचं तिकडे जायचं. पण त्याने काय केलं, उडला आणि म्हणजे दुसऱ्या साईडची बिल्डिंग आहे त्या साईडला निघून गेला. तर मी म्हटलं ठीक आहे, आता मी स्वामींना म्हटलं स्वामी म्हटलं शेवटी तुमचा प्रश्न आहे म्हटलं, जीवनदान द्यायचं तर द्या, काही करू शकत नाही, तो उडून गेला त्याच्यामागे. तर मग मी म्हटलं स्वामींवरती सोडलं, म्हटलं की स्वामी तुम्ही बघून घ्या, राहिला जिवंत तर ठीक आहे, किंवा मग कावळे मारून टाकतील, काही पण होईल म्हटलं, आता तुमच्यावरती सोडलं म्हटलं. मी भरपूर प्रयत्न केले, नाही येते. मग म्हटलं ठीक आहे, मी घरात निघून आली. पण मग लाईट नव्हती तर आमचे असं बाहेर राऊंड मारणंच चालू होतं. तो पोपट आम्ही पहिले नंतर बघितला या बिल्डिंगमध्ये बघितलं, त्यामुळे कुठेच दिसला नाही आम्हाला, कुठेच नाही दिसला. आणि सीन असा झाला ना की तो पोपट मला शोधत शोधत येऊन आपल्या इकडे मी तुम्हाला दाखवते कुठे बसला होता. ओरडत ओरडत येऊन म्हणजे इथे बसला, आपल्या घराच्या खिडकीसमोर इथे बसला. आणि मग आम्ही त्याला पाहिलं की हा इकडे आला आम्हाला शोधत शोधत.
इथे येऊन बसला आणि खूप ओरडायला लागला. एवढा जोराजोरात ओरडायला लागला ना की जेणेकरून जसं की तुम्ही मला घ्या. मग मी काय केलं, मला भीती वाटत होती पकडायला, चावेल वगैरे. एक तर विशाल पण घरी नाही, कोणी नाही नाही. तर मग मला भीती वाटत होती घ्यायला त्याला. खरं तर मी म्हटलं याला पकडू कशी, हा चावेल मला, एकतर चोच जास्त आहे आणि मग आता काय करणार असा प्रश्न मला पडला. तर मी काय केलं, पाण्याची वाटी घेतली आणि ती वाटी तिला अशी फक्त पुढे केली का पाणी पी म्हणून. तर पुढे केली तिला वाटी, तर तिने ना पाणी पिलं आणि अर्धं पाणी पिलं आणि माझ्या हातावरती आली डायरेक्ट. मला चावली नाही, काय नाही, काय नाही, डायरेक्ट माझ्या हातावरती आली. आणि हातावरती येऊन मग मी तिला अशी खाली ठेवली. मला तरी भीती वाटत होती. मी तिला इथे आमच्या पॅसेजमध्ये ठेवली खाली. तर ती पाणी पिऊन एवढी म्हणजे ओरडत होती, एवढी रडत होती ते पाणी पिताना. आणि अक्षरशः तो असा ना कंठ तिचा मला कळत होता की किती ती म्हणजे दुःखात आहे ती पोपटी. आणि मग मी काय केलं, तिला तेवढं पाणी पिऊ दिलं, तिला मी टमाटर दिला, मिरची दिली आणि मग त्याच्यानंतर तिला थोडं रिलॅक्स होऊन दिलं. तिने काय केलं, लगेच येऊन मांडीवरती बसली, खांद्यावरती येऊन बसली. मग मी थोड्या वेळाने तिला घरात घेतली आणि मिठूच्या पिंजऱ्यामध्ये ठेवलं तिला. मिठूला बाहेर काढून घेतलं कारण मिठू उडत नाही, इकडे तिकडे व्यवस्थित फिरतो. मग तिला व्यवस्थित पिंजऱ्यामध्ये ठेवलं आणि तिला भरपूर खायला दिलं, भरपूर पाणी पाजलं. आणि ती खूप वेळ ना अशी म्हणजे ना ओरडतच होती, खूप एवढी ओरडत होती. तिच्या मानेला ना मे बी मला असं वाटतं तिला कावळ्यांनी वगैरे खूप टोचा मारलेल्या होत्या. मान अक्षरशः सुजलेली होती तिची. अजून पण तुम्हाला दाखवेल मी, मानेला असा पूर्ण सूजच आहे तिच्या आणि मानेला सूज होती आणि त्याच्यामुळे ती एवढी पॅनिक झालेली होती. मग तिला मी पूर्ण रात्र मी तिची काळजी घेत होते. खरं सांगायचं तर मी रात्री फक्त 1.5 ते 2 तास झोपली आहे. मला वाटलं काही व्हायला नको पाहिजे, एक तर आपल्या घरात आली, काय झालं नाही पाहिजे असं मला भीती वाटत होती. आणि फायनली ती सकाळी एकदम व्यवस्थित झाली आणि सगळ्यांकडे जायला लागली. त्याच्यानंतर मग माझ्या हातावरती, तो आमच्या इथे एक विशाल नावाचा मुलगा आहे, त्याच्या हातावरती आली, खाल्लं पोटभर तिने आणि आता एकदम व्यवस्थित आहे. मग मी आमच्या एक बाजूला ताई आहेत, त्यांच्याकडनं आहे ना पिंजरा मागून घेतला आणि तिला पिंजऱ्यात ठेवली. बाकी काही छोट्या छोट्या क्लिप तिला घेताना वगैरे शूट करून ठेवल्यात, त्या तुम्हाला मी नंतर शेअरच करेल या व्हिडिओमध्ये. पण आता सध्या आमच्या इथे एक आहे बर्थडे, तर आम्ही चाललो आहोत बर्थडेला. तर चला तिकडे जाऊन येते आणि बोलतो तुमच्यासोबत. तर याचा बर्थडे आहे, तर आम्ही बर्थडेला आलो होतो आणि आता बर्थडेचं सेलिब्रेशन पण झालंय आणि त्याच्या मोठ्या बहिणीचे नवरात्रीचे उपवास चालू होते. तर तिची पूजा पण मांडलेली आहे उपवास सोडण्यासाठी तिने आज. मग त्याच्या निमित्ताने पूजेचं दर्शन पण झालं आणि त्याचा बर्थडे पण झाला. आणि हे कुणाचं घर आहे तर मी तुम्हाला भाभी दाखवलेली होती एका लास्ट व्हिडिओमध्ये हळदी कुंकवाच्या वेळेस. तर भाभीची मुलं आहेत हे. हा भाभीचा सर्वात लहान मुलगा आहे, त्याचा बर्थडे झाला आता. क्या किती साल का हुआ? 11 वर्षाचा झालाय, विचार करा. और कल मिठू के साथ, मिठू जब आया था हम लोग थे ना, याने मीनीच तो पोपट घरात घेतला. कैसे आया रे वो? खुद से चल के आया.
तो सांगेल तुम्हाला. ऊपर देख ना.
उच्छल
हा, स्माईल कर. याला सर्वांनी हॅपी बर्थडे विश करा. 11 वर्षाचा झालाय तो आता. ठीक आहे, चला मग आता बाकीचं सांगितलेलं आहे. आपली फॅमिली मेंबर आलेली आहे. तिचं नाव मैना ठेवलेलं आहे आम्ही आणि हा विशाल आहे, याचं पण नाव विशाल आहे. ती त्याच्याकडे गेली आहे आणि ती चावत नाहीये, म्हणजे ती पाळलेलीच आहे. आणि विशाल बघ किती घाबरतात तिला घ्यायला. विशाल, तुम्ही हे घाबरू नका, कारण मग तुम्ही घाबरून तिला, ती घाबरेल तुम्हाला. घ्या ना, आओ घ्या, काहीच नाही करत आहे ती.
अंकल के पास जा.
जा बेटा, जा जा. मस्त. आ फॅन बंद केलाय, तिला सोडलंय म्हणून. इकडे बघा, विशाल घेतायत तिला.
हा.
ती येते, ती येते, तुम्ही घेत नाहीये.
टोच मारते.
एवढं काही घाबरता? मारली तर मारली.
एकदा मिठूला चावलं तर मी खूप घाबरलो.
मिठूला तुम्ही त्याला त्रास दिला होता म्हणून तो तुम्हाला चावला होता. इकडे बघू शकता तुम्ही आमची New Family Membar. तिचं नाव मैना ठेवलंय. ती किती छान आहे ना स्वतः. बघ बघ बघ, अशीच करते मिठूला पण. मत दिखा उसको, चिड़ेगी. उसको लगे दूसरा पोपट है. वो मिठू को भी ऐसी काट रही है.
जा घर पर.
दे ना उसको, दे दे. काटी हाँ.
ये बाहर निकल आंटी आप लोग.
काट रही है. अरे, वो मंगलसूत्र तोड़ने के लिए आती है. काट रही है.
छेड़ मत उसको बार बार.
उसको तू छेड़ मत, वो चिड़ेगी ना तो काटेगी.
कुछ है मिर्ची मिर्ची?
देख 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 देख. चेन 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 सोने का है.
चांदी का है.
श्श्श. उसको ना कुछ ना कुछ खाने के लिए चाहिए बस, इसलिए मैंने ले रही हूँ. मंगलसूत्र पकड़ी थी अभी.
क्या हुआ? दे रहे हैं.
ए बाबा, बघू शकता तुम्ही, स्वतःचा चालली पिंजऱ्यामध्ये. ये हुई ना बात. मैना, मैना, ये मैना.
चिढ़ रहा है.
वो उसको बाबा, वो Aarvish को नहीं बर्दाश्त कर सकता था तो <laughs> इसको क्या करेगा? जब Aarvish इतना 5 दिन का तो Aarvish को काटने आया था ये.
जा.
ये.
Bye Aarvish.
ये.
Bye Aarvish.
ये.
Bye bye.
ये.
अरे से तो अच्छी ही है पर.
<laughs> तो वही बोल रहे, मिट्टू से अच्छी है करके. मिट्टू तो हाथ नहीं लगाने देता किसी को.
Aarvish.
तर तुम्हाला हेच मला सांगायचं होतं आ.
Aarvish बाजू में.
हा हा, ठीक आहे. हेच मला तुम्हाला सांगायचं होतं की आपल्या घरात नवीन पाहुणी आलेली आहे. पाहुणी, पाहुणा अजून मला माहिती नाही, पण मी पाहुणीच बोलते तिला, कारण ती दिसायला खूप सुंदर आहे. तिचे जे डोळे आहेत ते खूप सुंदर आहे खरं तर.
मस्त असे ब्राऊन कलरमध्ये तिचे आईज आहेत आणि ती खूप सुंदर दिसते. आणि मला असं वाटतं ती म्हणजे मैनाच आहे, त्याच्यामुळे मी फायनल आहे की मैना आहे म्हणून. I know की ती फिमेल असेल, कारण तिचे जे आईज आहेत ते खूप ब्राऊन कलरमध्ये आहे आणि ती खूप सुंदर आहे दिसायला. आणि तो जो त्यांचा पट्टा असतो गळ्याभोवती, कंठपट्टा बोलतात, तो मेलमध्ये असतो आणि फिमेलला नसतो, एवढं मला एक माहिती आहे. त्यामुळे मग ती फिमेल आहे कारण तिला पट्टा नाही आहे. पण कसं असतं, छोटं बच्चू असलं ना की त्याला पण पट्टा नसतो, त्यामुळे हिचं मला थोडं कन्फ्युजन आहे की नक्की काय आहे ते. बघूया आपण, मोठी होईल तर कळेल आपल्याला. आणि सेम मिठूच्याच जातीची ती, म्हणजे मिठू पहाडी पोपट आहे तर ही पण पहाडीच आहे असं आहे. ती बोलत नाही पण काही अजून, पण एवढं आहे की ती पाळीव आहे आणि कुणीतरी तिला पाळलेलंच आहे, त्यामुळे ती एवढी फ्री एकदम राहू शकते घरामध्ये. आणि मिठूला चावते ती, मिठूला जाऊ देत नाही पिंजऱ्यात. मिठू तिचं नको घेऊ बेटा तू, ती तुला चावेल, ती आगाव आहे कारण. मिठू तिच्या मागे नको लागू, ती खरंच चावेल तुला. तुझा डोळा धरला होता मगाशी, माहिती आहे ना? तू गरीब आहे, तू इकडे, तू इकडे. आणि ती पण तशीच आहे एकदम, म्हणजे माणसाळलेली आहे ती खरं तर. मी तिला फक्त असा हात केला, ये ये ये, ती लगेच आली. तुम्हाला थोड्या वेळात तिची स्टोरी सांगते की ती आपल्याकडे कशी आलेली आहे ते. तर मग हेच तुम्हाला काल मी व्हिडिओमध्ये बोलत होते की गुड न्यूज आहे, गुड न्यूज आहे, हीच गुड न्यूज आहे. आणि तिला बाहेर काढली. ॲक्च्युली मला घरात खूप कामं पडलेत, पण तिला बाहेर काढली म्हणून मी शूट करून घेतलं पहिले असं. आणि हा माझा मिठू गरीब आहे खरं तर, हे माझं गरीब पिल्लू आहे, हे चावत नाही लवकर आणि ती खूप चावते, म्हणजे ती आम्हाला नाही चावते पण त्याला चावते. एका पिंजऱ्यामध्ये टाकलं होतं तर त्याला चावत होती. Aarvish
तोच घालायला लागेल तुला, तोच छोटा तोच घालायला लागेल छोटा.
काय मिठू कुठे आहे मिठू? आणि मग मैना कुठे आहे मैना? मग ती मैना आहे आणि मिठू कुठे आहे? हा मिठू आहे आणि ती मैना आहे. मिठू कुठे आहे मिठू? मिठू मिठू, हा मिठू आहे. मैना कुठे आहे मैना?
ऐ ऐ ऐ
हा, तिचं नाव काय आहे? मैना.
ऐ हे के
तर अशा प्रकारे आमचा पोपटपंची चालू आहे.
हे घे.
हळू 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 जा शिवानीला.
अरे
ॲक्च्युली घरामध्ये ना थोडं कठीण जाते दोघांना सांभाळायला,
हे
पण आता काय करणार.
हे घाल.
आणि मंडळी आज आहे रामनवमी आणि त्या हिशोबाने माझ्याकडे आली तर मला खरंच खूप आनंद वाटला. आणि ती स्वतःहून आपल्या घरात आली आहे.
बाबा
जेव्हा ती आपल्या म्हणजे ना दारामध्ये जेव्हा ती पाणी पिली ना, ती एवढी रडत होती ना, तुम्हाला काय सांगू, ओरडत होती तिला एवढं.
मंडळी, माझा जस्ट स्वयंपाक करून झाला आहे आणि बसले मी. ॲक्च्युली खूप गरम होतं किचनमध्ये. तुम्हाला सगळ्यांना हा प्रॉब्लेम होतच असेल किचनमध्ये गरम होण्याचा. गॅससमोर उभं राहून गरमीच्या दिवसात, आता तर मेन एप्रिल आणि मे आणि जूनचे सुरुवातीचे दिवस हे खूप कठीण असतात. मला ना आज खूप किचनमध्ये गरम होत होतं आणि सगळ्यांनाच होत असेल. तरी पटपट पटपट स्वयंपाक करून घेतला आणि आता जेवायचं आहे, तर थोड्या वेळात बसू जेवायला. ॲक्च्युली आम्ही बड्डेला गेलो होतो, ते तुम्हाला दाखवलं मी. तर मग तिथे थोडंफार ना म्हणजे असं केक, वेफर्स हे सगळं खाण्यामध्ये आलं आहे, म्हणून थोडं भूक नाही आहे, लेट असं वाटतं, थोडं आरामात जेवण करू. आणि इकडे आहे Aarvish, तुम्ही बघू शकता. आपल्या चॅनलचं नाव काय बेटा?
Aarvish आणि
मामा.
तर मंडळी, ठीक आहे, चला.
सर्वांना रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला व तुमच्या परिवाराला राम नवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. <laughs> आणि नैवेद्य दाखवला देवाला. फ्लावरची भाजी बनवली आहे, वरण भात आहे आणि चपात्या केल्यात. एवढं साधं सिंपल नैवेद्य दाखवलं आहे स्वामींना. आणि आता थोड्या वेळात जेवायला घेऊ. मंडळी, आमचं जेवण वगैरे करून झालं आहे आणि आम्ही आईस्क्रीम खाल्ली. खरं तर तुम्ही म्हणाल की रोज आईस्क्रीम खातात, तर हो, रोज आईस्क्रीम खातोय.
कारण की आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे की गरमीचे दिवस आहे, थंड पिऊशी, थंड खाऊशी काय वाटतं, सर्वांना वाटतं.
सगळ्यांनाच वाटतं ते. आणि तुम्हाला आज व्हिडिओमध्ये आपलं न्यू फॅमिली मेंबर पाहिले तुम्ही, मैना. तिचं नाव मैना ठेवलंय ना विशाल? आणि कशी आहे ती मिठूपेक्षा?
छान, म्हणजे शांत आहे ती.
ॲक्च्युली विशाल बोलतात हा मिठूला जमलं.
नाही, मिठू सारखा आवाज करत असतो, सारखा ओरडत असतो.
मिठू ॲक्च्युली लाडाने वेडा झालेला आहे खरं सांगायचं तर. खूप जिद्दी आहे आणि खूप आगाऊ आहे मिठू, अजिबात ऐकत नाही. कोणती गोष्ट त्याला कितीही ओरडून सांगितली तरी तो ऐकणार नाही. आणि परत तो ऐकून आणि पुढे निघून जातो ना विशाल, असं मान फिरून वगैरे जातो अक्षरशः तो. मिठूचे गुण म्हणजे एक सो एक गुण आहेत. कधी सांगितलं सांगेल तुम्हाला. पण मिठूपेक्षा ही खूप जास्त शांत आहे आणि तिचं तिचं खाते, तिचं तिथं झोपते. पण मिठू अजिबात तसा नाही आहे. मिठूला जबरदस्ती झोपवावं लागतं, मिठूला खा बाबा खा बाबा करावं लागतं. आणि ओरडायला लागला तर अक्षरशः त्याला इथे की म्हणजे बाहेर घेऊन थांबू, इकडे घेऊन थांबू, एवढा तो लाडाचा आहे. तुम्ही विचार करा, 22 वर्ष झाले तो आहे आमच्याकडे, म्हणजे तो किती लाडाचा असेल. पण तशी ही अजिबातच नाही आहे. पण मला असं वाटतंय ते बोलतात ना संगत गुण होईल ती पण तशी. <laughs> आता मला असं डाऊट यायला लागलाय. आणि ती मिठूला खरं तर चावते असं आहे. तर तुम्हाला मैना कशी वाटली मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आपल्याकडे ती आलेली पाहुणी अचानकच आली, आपली फॅमिली मेंबर झाली. आणि आता मी माझ्याकडेच ठेवणार आहे, देणार नाही, कारण बोलतात ना मेल फिमेल, मेल एकटे ठेवणं कधी चांगलं नाही, फिमेल असावी सोबत, म्हणून मग ती जोडी आहे आणि ठेवणार. आता बाहेर जर सोडलं कुठे तर कावळे मारून टाकतात तिला. अक्षरशः ती अशा अवस्थेत होती की मला घ्या कोणीतरी, मला घ्या. आणि तिने माझ्यावर विश्वास ठेवला, माझ्या डायरेक्ट हातावरती आली, हातावरती येऊन मांडीवरती येऊन खांद्यावरती बसली डायरेक्ट. तो विश्वास होता. आणि काय माहिती का तिने काय पाहिलं आणि तिला माहिती नाही तिने काय कशी काय आली, अक्षरशः खिडकीपर्यंत येऊन बसली. तर मला तेच म्हणायचं आहे, पशु असो, प्राणी असो, काही असो, विश्वास महत्त्वाचा. आणि तो विश्वास ठेवला तिने, ती आपल्या घरात आली. तिला पिंजरामध्ये टाकले पण असं पूर्णपणे पिंजरामध्ये बंद नाही ठेवत, मोकळी पण केली होती आज दुपारी. मोकळं सोडून दिलं होतं की तुला काय करायचं आहे कर, उडायचं असेल तर उड असं. तर पण नाही उडाली, नाही कुठे गेली, उलट तिचं तिचं खाल्लं आणि पिंजऱ्यात जाऊन स्वतःहून बसली, असं आहे. तर मग आता काय करणार, काही माझ्याकडे ऑप्शन मला दिसत नाही आहे, जाऊ द्या, आपल्याकडे राहील. आणि मला माहिती आहे माझ्याकडे हा 22 वर्ष आम्ही सांभाळला आहे, म्हणजे 100% तिची पण तेवढीच काळजी घेतली जाईल आणि तिला पण व्यवस्थितच सांभाळलं जाईल. ही माझी जबाबदारी आहे आणि मी माझी जबाबदारी परिपूर्ण निभवते. तिला इथेच सेफ आहे ती माझ्या घरात असं मला वाटतंय आता सध्या तरी. ठीक आहे मंडळी, चला मग आजचा व्हिडिओ मी इकडेच एंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.
Bye. Bye.
Flying kiss दे. बाय.
बाय.